3000 और डिस्काउंट करके कितने तक जाएगा?
145. जाएगा 2600 के आसपास जाएगा.
हाँ, उसका पैंट दिखाओ ना, पैंट पैंट दिखाओ. व्हिडिओ करती है मी, व्लॉगिंग करते का, डेली व्लॉग्स टाकते ना. वाव, हे बघ, घेर पण छान आहे. कितने तक जाएगा फाइनल ये?
2600 के आसपास जाएगा.
2600. इसमें यही कलर बाकी है क्या?
कलर एक ही है.
आने वाले है क्या कुछ इसमें और इसमें? वो जो है ना पर्पल वाला.
हाँ, आएंगे उसमें.
हा ड्रेस कलर छानच आहे हा. स्कर्ट पण मस्त आहे, ट्राय करायला पाहिजे. 2600 पर्यंत जाईल बोलतायत. हा आहे 3145. यांच्याकडे मला ना क्वालिटी आणि रेटच्या मानाने छान वाटतायत. या शॉपचं नाव आहे सिद्धिविनायक फॅशन. आमच्याच एरियामध्ये शिव रोडला आली आहे मी. मी आली फुलांचा हार घ्यायला, पण मला हे शॉप दिसलं म्हणून शॉपमध्ये घुसली आहे मी. आणि आता भैया, तुम्ही मला डिस्काउंट देणार आहात? <laughs> म्हणजे चांगला दिलाय त्यांनी. मी हा ड्रेस पसंत केलाय, मस्त आहे. मी लगेच आज घालणार आहे, हा ट्राय करणार आहे. Thank you. चलो. Siddhivinayak fashion, silk kurti, dress material, night wears. मी घेतलेला ड्रेस हा वाला.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही पाहिलं, अनप्लॅन मी हा आज खर्च केला. जे काही ड्रेस आहेत त्यातला कोणताही ड्रेस घालायचा मूड नव्हता आज आणि म्हणूनच ही केलेली खरेदी. आणि मी लगेचच तो घातला आहे. मॅचिंग इयरिंग्स पण मिळाले आहेत मला. हा कलर नव्हता माझ्याकडे, हा आवडला मला कलर. आणि आता निघाली आवरून मी माझ्या जुन्या सोसायटीमध्ये तिथल्या मैत्रिणीकडे गौरीसाठी, म्हणजे गौरी आवाहन करण्यासाठी. अर्थातच परमनंट लायसन नसल्यामुळे मी अजून क्रेटा एकटीने काढत नाही, आहोंच्यासोबत घेते मी. जाता जाताना या सुजाता फॅशनमध्ये मी थांबले होते, गौरीसाठी काही दागिने मिळत आहेत का हे पाहण्यासाठी. शीतलनी म्हणजे स्पृहाची मम्मा, तिने मला सांगितलं होतं की इथे एक दुकान आहे, बट ते दुकान बंद होतं म्हणून मी या सुजाता फॅशनमध्ये आले होते. पण हे जे काही मंगळसूत्र दाखवत आहेत ते खूपच कॉस्टली वाटले मला, 1400 रुपयाला एक असं होतं.
ही आहे माझी जुनी सोसायटी आणि मी पोहोचली आहे सोसायटीमध्ये. मी येण्यापूर्वी ॲक्च्युली हे अशा पद्धतीनं गौरी आवाहन करण्यात आलेलं आहे. ही माझ्या गावची पद्धत आहे. ही जी माझी मैत्रीण आहे या माझ्या गावच्याच आहेत. तर मला ॲक्च्युली यायला लेट झालं होतं. तर ही त्यांची मुलगी सानिका आणि ह्या आहेत सुनीताताई. तर मुलीकडून पानाफुलांची गौरी ही पहिल्यांदा अशा पद्धतीनं आत घेतली जाते आणि याचसाठी त्या मला बोलवत होत्या, पण सकाळी माझ्या कामामुळं मला जाता नाही आलं. मी दुपारनंतर गेले. तर बघू शकता की किती सुंदर असतं हे सगळं. पानाफुलांची गौरी आतमध्ये घेतल्यानंतर गौरीच्या मुखवट्यांना हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून ओवाळून आता रांगोळीमध्ये जी काही हळदी कुंकवाची पावलं काढलेली आहेत त्या पावलांच्या थ्रू म्हणजेच त्या पावलांच्या रूपाने आता ही गौर आपल्या माहेरी येते. उंबऱ्यावरचं माप ओलांडून ज्येष्ठ आणि कनिष्ठा घरातल्या सर्वांसाठी आरोग्य, सुख, समृद्धी, समाधान, धनसंपत्ती सगळ्या काही गोष्टींचा आशीर्वाद देत अगोदर गणेशाच्या जवळ येतात आणि त्यानंतर मंदिरामध्ये आपला जो काही देवघर आहे त्यामध्ये येतात.
हे बघा, सॉरी सॉरी, मी आले नाही या वेळेवर. हे खरं तर घ्यायचं होतं मला, कसलं भारी ना.
परत घेऊया काय गौरायात? परत पोच देतो आम्ही.
<laughs> वा, दिशा बदलली या वेळेला, इकडं होतं ते इकडं आहे.
आता टीव्ही आलाय ना हो, मग
हा, ज्या वेळेपासून टीव्ही आला तेव्हापासून इकडं आहे ना.
इकडे आहे. हा,
चला, मी आलेली आहे. चला निकेत, चला काकीला हळदी कुंकू लावा.
अर्धा अर्धच फक्त.
ही आहे आमची सानू. आता सगळ्यांची ओळख होईलच तुम्हाला, कारण मी 2 दिवस इकडे येत राहणार आहे. <laughs> मी कशी बशी पोहोचली. आणि तुला माहिती आहे का सानू, मी पडत होते माहिती आहे पावसात, खूप जोरात स्लिप झाले होते मी. आणि हा आहे आमचा अनिकेत.
हॅलो.
हाय. अरे वा, त्याने न सांगता हाय केलंय, मैत्रिणीनं हाय केलंय त्याने. हा, चला आम्ही आता आरती करून घेणार आहोत. ओ sorry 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 sorry.
तुम्हाला हळदी कुंकू लावते.
आणि ही आहे माझी मैत्रीण, या दोघांची मम्मा. सॉरी, सांडलं नाही ना?
नाही.
संतूर मामा.
नाही ना? हा, संतूर मम्मा हाय करा की मम्मा.
हाय.
हाय. हे सगळं मी मिस करत होते. हा,
जय देव जय देव रत्न खचित फळा
तुझ गौरी कुंभ. म्हणजे गणपतीच्या कोणत्या बाजूला छोटी ठेवली तुम्ही?
मोठी बनायला. डाव्या साईडला छोटी आणि उजव्या साईडला मोठी.
हा, मोठी.
नाही, उजव्या साईड नाही, इकडं छोटी लहान.
डाव्या बाजूला लहान, उजव्या बाजूला मोठी.
लहान आणि मोठ्या साईडला.
आता हे रिकामं करून घेतलं आणि हे सगळं साहित्य गौराईचे.
तुमची स्टेप काढल्याशिवाय आपल्याला साड्या घालता येणार नाहीत ना तिला.
राहू दे मला मग
बरं राहू दे, ये ये घरी ये.
इकडे काय घातलं, तांदूळ की गहू?
इकडे ज्वारी, इकडे गहू.
ज्वारी आणि इकडे गहू.
आता टायमिंग चालू बरेच दिवस झाले ना.
आपल्या इथं बघून येशील का?
या खास बनवून घेतलेत ना हो स्टेप गौराईसाठी.
मग काय तर लय आवडी ठेवायचं काढायचं म्हणजे ना.
थांबा, मी साड्या बघूया आपण.
मध्ये येते
हां, त्यांच्याकडून आणलेलं आहे.
सुंदर आहेत.
क्या?
ॲक्च्युली
हे काय हे मंदिर आहे
कॉपर आहे याच्यावरती. तर कोणतं मला असं वाटतंय गोल्डनच सूट होईल का ज्वेलरी?
लाईट लाव ना.
ओके.
मस्त.
लाईट चालू आहे दोन्ही.
होय सानू, हा कलर सुंदर आहे.
याचं लई
हाच छान वाटतो मला.
हा मस्त आहे.
आणि हा
ए हा पण छान आहे, हा पण छान आहे.
आपण चांगला आहे, ग्रीन कलर आहे, पण मला त्यापेक्षा हा आवडला.
कुठून घेतले या?
हा, शोभा कलेक्शन दिघीमध्ये.
ती कुठे? मस्त
अरे है ना, ही थोडीशी गोल्डन मध्ये आहे.
छान आहे पण नाही, दोन्ही साड्या सुंदर आहेत. चला आता आपण गेटअप चालू करूया.
बघ मी असं.
मोठी ओळखायची आहे ना, तुम्ही बरोबर उचलली आहे.
स्टेटमेंट में लिखा है मैंने.
हा, लहानच आहे ती.
बरोबर उचलली आहे.
ही छोटी इकडची.
नाही, ती छोटी आहे.
अगं ही छोटी हाईटला बघ किती बघ ती.
हाईट वरनं ठरवते का?
ते तांदळावर आहे ग. चेहरे बघ ना त्यांचे.
ए हे बघ सानू, ही छोटी आहे, ही मोठी आहे.
हा, चेहऱ्यावर बघ ना, ही मोठी आहे. ही जराशी गाल वगैरे बघ ना.
हा म्हणजे बघ ना, ही नाजूक दिसते.
क्या क्या क्या? हाँ, किसमें इनके पास देना है क्या?
आली गौराई आली.
हाँ ठीक है.
ए अगं ज्वेलरी घाल आधी.
ओके मॅम.
अगोदर ज्वेलरी घालतो का आपण?
हा
वरून घालतो ना.
ते
हां,
याला काही पॅकिंग द्यायला लागते काय बघ.
मंगळसूत्र सोनं.
एकदम परफेक्ट.
एक काठी खाली खाली नंतर घाल साडी पण वाटलं कमी आहे, पिन नाही असेल.
बघा आहे. लागेल.
गजरे पण पाहिजे होते
हाय हाय थांब. आणि
हे सानू वेगळं वेगळं ठेवलं होतंस का केलंस तू आत्ता?
एकत्र होतं, मी सेपरेट केलं होतं.
वा, किती ग दागिने आहेत गौरीला. गौरीच्या कृपेनं लवकरच गौरीच्या मालकणीला पण एवढे दागिने मिळू देत.
हा.
नक्कीच लवकरच.
ते निघाले की सांग.
काय अयो
ते आधीच निघालं, मी तुला मग ते
थांबा.
जेव्हा या सोसायटीमध्ये पूर्वी मी राहायला होते तेव्हा फक्त सजवायला म्हणजे दागिने वगैरे घालू लागायला मी आलेले होते, पण साड्या मात्र यावर्षी मी पहिल्यांदा नेसवल्या. साड्याच्या प्लेट्स म्हणजे निर्या आणि पिन छान जमलं मला, खूप भारी वाटलं मला जेव्हा छान मला साड्या नेसवता आल्या या गौरीला.
ताईंनी साडी नेसवायला मला मदत केली, सांगितलं मला सुरुवातीला की ती कशी नेसवायची आणि सानूने पूर्णपणे गौरीचा बाकीचा गेटअप केला, जसं की दागिने घालणे, बाजूबंद घालणे, कमरपट्टा घालणे आणि अशा पद्धतीनं आम्ही तिघींनी मिळून, आणि चौथी एक होती बरं का शरू, तर तिने इनडायरेक्टली आम्हाला हेल्प केली, कारण तिला डायरेक्टली हेल्प करता येत नव्हती. खूप भारी वातावरण असतं हे, मजा आली खूप आणि प्रसन्नही वाटत होतं अगदी.
बघू.
अशी पाहिजे का?
हा, अशी पाहिजे.
आहे ना, मग मागणं सपोर्ट द्यायला लागते.
हा, परफेक्ट आहे. आता या अशी पण दिसते छान.
थोडं वर झाल्यासारखं वाटत नाही मान?
नाही नाही, खूप नाही आहे, थोडंसंच. छोटी गौरी रेडी झाली आहे, आता मोठ्या गौरीला रेडी करतायत. काय रिझन असतं माहिती आहे? छोटी रुसू नये म्हणून तिला पहिलं तयार करायचं, तिला छान रेडी करायचं आणि मग मोठीला घ्यायचं, बरोबर ना? नाहीतर काय होतं मग?
नाहीतर लहान रुसती, सगळंच बिघडून टाकते.
हां, सगळंच बिघडवून टाकते. बंटाना ऐकायला पाहिजे.
होय, लहान बहीण कशी रुसती, बंटा कशी रुसती.
आज रुसते रुसते हो ना.
मी पण रुसते, मी पण लहानच आहे. मी पण ताई आहे.
त्या त्या माझ्या बहिणीबद्दल बोलतायत आणि स्वतःबद्दल पण बोलतायत, मी पण लहान आहे, मी पण रुसते.
काय काय समजत?
तर आता आज आमच्या छान ह्या दोन्ही गौरी झालेल्या आहेत आणि मी आता निघतीये. आहोंचा कॉल आलाय की कुठल्या मार्गे येणार आहेस? मार्ग किती येतो असे सांगा बरे. हा कसला प्रश्न होता? आयटम विकायची नव्हती ना, मग सेफली गेले असते की नाही.
मग काय तर.
आता यांचं सगळं नटलेलं रूप तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. उद्या एक वेगळंच रूप येतं त्यांना, एक तेज येतं असं चेहऱ्यांवर, एकदम प्रसन्न असं, है ना, भारी वाटतं एकदम.
हा, मग माहेरी माहेरी आल्या त्या.
येस. आणि आता इथून जाऊन मी कल्पनाकडे जाणार आहे, तिच्याकडे अख्खी सोसायटी येणार आहे आणि मी इकडे आहे. माझ्यासाठी खास आणले ice cream.
ही घालू का याला?
Amul, Amul taste of India.
Bombay kulfi.
हे घालू?
यांचं ना अमूल आईस्क्रीम पार्लर आहे बरं का, साईबाबा मंदिरच्या इथे. अवश्य भेट द्या एकदा. माझं नाव सांगा, माझ्या नावाचं ना शुभ असं सांगा, तुम्हाला डिस्काउंट मिळेल. <laughs> शुभ किती टक्के हो? 10% बरं का. आजच आहे फक्त, उद्यापासून नाही. नंतर बघू, लक्षात आहे का? नंतर हे असं केलंय, राईट? बरोबर ना ग शरू?
हा.
हे मी इकडं काय करतीये माहिती आहे? तर साड्यांमधून जे काही कट करून काढलेले ब्लाऊज पीस होते ना, त्यांची घडी घालतीये. पण जो काही खण असतो आपला साडीचा खण, तो एक विशिष्ट पद्धतीने फोल्ड केलेला असतो ना, तर त्या शेपमध्ये आम्हाला हे बनवायचं आहे. म्हणजे गौराईच्या समोर ओटीसाठी छान ती घडी ठेवता येईल. आणि त्यासाठी मग आम्ही हे अर्थातच यूट्यूबची हेल्प घेतलेली आहे. यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत असे, ते पाहिले आणि मग जमतंय का हे बघतोय आम्ही. रात्रीचे 7, 7:15 झाले आहेत आणि अजून मी इकडेच आहे. आहोंचे कॉलवर कॉल सुरू आहेत. त्यात मी टू व्हीलर घेऊन आली आहे ना, तर हे असं आहे. मला ना खरंच खूपच माझ्या i10ची सवय झाली होती. मिस करते मी त्या गाडीला अगदी मनापासून, कारण कधीही कुठल्याही वेळी मी ती काढून घेऊन जाऊ शकत होते. पण तेवढा कॉन्फिडन्स माझा क्रेटावरती नाही आहे. उगाचच मला भीती वाटून राहते, कारण असं वाटतं की चुकून माझ्याकडून काही झालंच आणि पोलिसांनी पकडलं आणि लायसन नसेल तर प्रॉब्लेम होईल. पण उद्या मात्र आहोंच्या सोबत मी स्वतःच ड्राईव्ह करत येणार आहे. हे मनातल्या मनात मी अगदी ठरवून ठेवले की नाही, आता परमनंट लायसन काढायचंच, लवकरच अप्लाय करेन मी. तर बघू शकता घडी बनवून झालेली आहे छान अशी. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच सुवासिनी जेवणाचा जो काही गौरीच्या समोर कार्यक्रम असतो त्या व्हिडिओमध्ये. बघायला विसरू नका हां. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या Shubh Jindagi या कुटुंबामध्ये सामील व्हा. चला बाय.